चंपाषष्ठी म्हणजे काय? चंपाषष्ठी हा भगवान खंडोबा म्हणजेच मल्हारी मार्तंड यांचा महत्त्वाचा उत्सव आहे. हा उत्सव मार्गशीर्ष महिन्यातील शुद्ध षष्ठी या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी भगवान खंडोबाने राक्षस मणी आणि मल्ल यांचा वध करून पृथ्वीवरील अनेक संकट दूर केले अशी आख्यायिका आहे. दैत्य मणी आणि दैत्य मल्ल यांनी पृथ्वीवर अत्याचार वाढवले होते. देवांनी भगवान शिवांची प्रार्थना केली. भगवान शिवांनी मल्हारी मार्तंड रूप धारण करून राक्षसांचा वध केला. युद्धाच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच षष्टीला दुष्टांचा नाश पूर्ण झाला, म्हणून हा दिवस चंपाषष्ठी म्हणून ओळखला जातो. चंपाषष्ठीचे महत्त्व. हा दिवस शौर्य, धर्मरक्षण आणि न्याय यांचे प्रतीक मानला जातो. खंडोबाचे भक्त या दिवशी व्रत, उपवास, पूजा आणि पालखी सोहळेही करतात. अनेक ठिकाणी जत्रा, भंडारे, पोथीपठण, खंडोबाच्या लग्नाची कथा सांगितली जाते. चंपाषष्ठी पूजा कशी करतात? घरात किंवा देवळात खंडोबाची विशेष पूजा केली जाते. गूळ भाकर, बळीप्रसादी, हळद कुंकू, मंजिरी अर्पण करतात. काही भक्त उपवास करून संध्याकाळी कथा ऐकतात. तसेच जेजुरी येथे लाखो भाविक दर्शनही घेतात.